लाईव्ह आलेले लोक कसे दिसतात? 16 सेकंद झालं. लाईव्ह दे का बघ वर जाऊन अकाउंटला माझ्या किरण.
चेक करा.
नमस्कार. लाईव्ह मी यूट्यूब पहिल्यांदाच आलोय, पण लाईव्ह दिसते का नाही मला काही कळत नाहीये.
चेक करतो आम्ही. एक जण आलं बघा लाईव्ह.
पहिल्यांदाच लाईव्ह येतोय मी. तर थोडी मंडळीपर्यंत जे पहिले लाईव्हला आले त्यांनी थांबा अशी विनंती करतो. मला तर कसं लाईव्हमध्ये बोलतात हे काय कळलं नाही, कारण मी यूट्यूबला कधी लाईव्ह येत नाही. कसं लाईव्हमध्ये बोलतात हे काय कळलं नाही, कारण मी यूट्यूबला दाखव. जवळपास 21 लोक आता बघतात आहे, 3.5 लाख फॉलोअर आहेत. तर इन्स्टाला यूट्यूबला पहिल्यांदाच <coughs> लाईव्ह व्हिडिओ करतोय. तर विनंती आहे, लाईव्ह कट करू नका. फक्त 5च मिनटं लाईव्ह राहणार आहे मी. एक विषय आहे, तो विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, मांडण्यासाठी लाईव्ह आलोय. सगळ्यांना ओम साईराम. कमेंट करा, मला समजत नाही ॲक्च्युली कसं याचं असतं सगळं, कारण की इन्स्टाला वगैरे लाईव्ह येतो, परंतु याला कधी लाईव्ह आलो नाही. तर जे लाईव्ह बघतात त्यांनी कृपया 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 लाईव्ह कट करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. फक्त एक 5 मिनिटासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. म्युझिक लवर केटी, दीक्षा राऊत हे हाय. सचिन जगताप नमस्कार. ओम साईराम दादा. एक विषय मांडायचा, ॲटलिस्ट 100-200 जण लाईव्ह व्हावी अशी अपेक्षा आहे, म्हणजे तो विषय तुमच्यापर्यंत मांडता येईल. आणि यूट्यूबला थोडं म्हणजे इन्स्टाला पटकन येतात 200-300 400 लोक, पण तुम्ही कोर्टीला येत आहे. हो, मी कोर्टीला येतोय लवकरच. कोर्टीला माझा कार्यक्रम आहे 16 तारखेला. सोनाली हाय, सोनालीजी, राजेशजी ओम साईराम दादा. प्रसाद दादा नमस्कार, ओम साईराम. 42 जण लाईव्ह आहेत, ॲटलिस्ट 100 लाईव्ह होत्या, मग आपण बोलूयात. दीक्षा राऊत, मंदाकिनी भोसले हाय, नमस्कार. बोला ना सर. नक्की अशफाकजी, एक 2-5 मिनटं थांबा लाईव्हला. म्हणजे आता मांडल्यानंतर मग तुम्ही वैष्णवी दिदीला नक्कीच मदत करूया. साईनी प्रार्थना. धन्यवाद. लवकरच बरी होईल. ओम साईराम. तर तोच विषय मांडायला मी लाईव्ह आलो आहे. जवळपास काल संध्याकाळी 7:30-8च्या दरम्यान जेवण झाल्यावर मला एक फोन आला होता. नाव सांगा. दीक्षा राऊत नमस्कार. हे I am Sanika. नमस्कार सानिकाजी.
पाइप में घुसेगा इसको।
हे हाय, नमस्कार नमस्कार. मी क्रांती नाना माळेगावकर. खूप सारे लोक लाईव्ह पाहत असतात, इन्स्टाला असेल, फेसबुकला असेल, आणि आज पहिल्यांदा यूट्यूबला लाईव्ह येतोय मी.
चलो चालू.
जवळपास 7 वर्ष झाले यूट्यूब माझं चालू आहे, म्हणजे व्हिडिओ असतात, तर पहिल्यांदा लाईव्ह येतोय. सगळ्यांना खूप साऱ्या साईच्या प्रार्थना, आपल्याला उदंड यश लाभो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर लाईव्ह येण्यामागचं कारण आता सांगायला सुरुवात करतो. होम मिनिस्टरमध्ये काय काय खेळ आहे सर? खूप सारे खेळ आहेत. मी पुण्यातून आशकार, हाय. तर मेन आणि महत्त्वाचा विषय, जो विषय मी लाईव्ह बोलण्यासाठी आलो आहे, 2 मिनटं वेट करा प्लीज. पाहणाऱ्याची संख्या थोडी वाढवू द्या. 3.5 लाख फॉलोअर आहेत आणि तसे 65-62 लोकांपर्यंतच लाईव्ह पोहोचलं आहे माझं.
हेलो,
सागर दादा नमस्कार, हाय. रोहिणीजी हाय, नमस्कार. सचिन, एक मिनिट, संदेश दादा नमस्कार, साईराम.
कौन सा क्या बोलते हैं उसको?
हा लाईव्ह मी आज माझ्यासाठी नाही आलो, मी एका ताईसाठी लाईव्ह आलो आहे की ज्या ताईला मदतीची गरज आहे.
हेलो,
सांगताना थोडंसं वाईट वाटतंय. एक दुर्घटना घडली आहे 2-3 दिवसापूर्वी, 3 दिवस झालं मला वाटतं.
इसको मिलेगा, बात करो.
वैष्णवी प्रवीण जाधव त्या मुलीचं नाव आहे, वय वर्ष 12. एक पालखी सोहळा शिर्डीपर्यंत चालत जात असतो आणि या पालखीला चालत जाताना हजारो भाविक दरवर्षी नवीन वर्षाच्या स्वागताला साईबाबांच्या भेटीला जातात.
सुनो ना, इसका जो अपना अपना लो इसका पाइप रहता है ना, लोखंड का पाइप सीट का
पुन्हा एकदा सांगण्यात त्याच्यामुळेच म्हणलं थोडे लाईव्ह येऊ द्या. तर एक पालखी सोहळा चालत जातो दरवर्षी आणि तो पालखी सोहळा काय कुत्तळ म्हणून एक गाव आहे, तिथून ते पालखी चालत जात असते.
मांगा
सर्वांना जे बोलत आहे ते काळजीपूर्वक ऐका. यस, एक छोटी मुलगी होती, मला वाटतं 11 वर्ष, तिचं नाव जाधव. तर ही मुलगी जनरेटरच्या जवळ बसली होती, ज्यावेळेस आपण थंडी वगैरे वाजते त्यावेळेस बसतो तसं बसली होती आणि ब्रेक लागला. तर ब्रेक लागल्यानंतर जनरेटरचा जो फॅन फिरत असतो बॅक साईडचा, त्या मुलीची घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे.
उसको बोल बोला सेफ्टी भेटतो चालू सेफ्टी भेटलं का तो
खूप गरीब परिस्थितीमध्ये तिचा परिवार शेतकरी कुटुंबातली आहे. तिला 12 लाख रुपये खर्च येतोय.
मिलता है भरोसा.
माझ्या चाहत्यांनी, माझा फॅन, माझ्या होम मिनिस्टर टीमची सगळी आमची टीम, माझ्यावर प्रेम करणारी मंडळी, ज्यांनी इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक लाईव्ह पाहिलं, त्यांनी जवळपास 50-60 हजार रुपये मदत तिच्यापर्यंत पोहोचवले.
को मिला मांगा वो बोलता है वो तो लोहे की
त्यांचा नंबर आम्ही देतोय. तर सगळ्यांना हात जोडून विनंती असेल, दिवसात 100 रुपये कमवत असाल तर 10 रुपयाची मदत तिला नक्की पाठवा.
सेफ्टी सेफ्टी
दिवसात 1000 कमवत असाल तर 200 रुपयाची मदत त्या मुलीला पाठवा.
तो डायरेक्ट घुसेगा फिर करके मारना पड़ता है.
आपल्या लेकीला जसं आपण दवाखान्यात असताना पटकन मदत मिळावी असा प्रयत्न करत असतो, तिला काय होऊ नये, तसं ही लेक आपली आहे, एक साई भक्त आहे, म्हणून विनंती की एक नंबर मी तिथं त्यांचा टाकतोय, त्या नंबरवरती फोनपे आहे.
हेलो, है ना उसके पास मांगा
त्यांना खूप मदतीची गरज आहे. गरीब परिवार आहे. जवळपास त्यांना 12 लाख रुपये खर्च आहे. ती मुलगी 3 दिवसापासून ॲडमिट आहे.
हाँ, वो रिटर्न करके लाना वो
पूर्ण महिनाभर तिला त्या हॉस्पिटलला ठेवायचं आहे आणि मदतीची गरज आहे. मी माझ्याकडून होता होईल एवढी पाठवलेली आहे.
बाद
माझ्या होम मिनिस्टर टीममधून सगळ्यांनी पाठवली आहे.
नहीं, कोण
माझे चाहते जे इंस्टाग्रामला पाहतात मला किंवा मला ओळखतात त्यांनी बऱ्याच जणांनी पाठवलेली आहे.
आपल्या
जवळपास माझ्या अंदाजे 50च्या जवळपास तर आकडा गेला असेल. तोच आकडा लाखाच्या वर न्यायचा आहे. त्यासाठी 100, 200, 500, 1000 मदत करा. परमेश्वर हे मी तुमच्याकडे झोळी पसरून सांगतो तुम्हाला, तुम्ही एका हातानं द्याल, परमेश्वर तुम्हाला साईनाथ 1000 हातानं देतात. लोकांना तुम्ही कशालाही मदत करता किंवा काय करता, परंतु ही मुलगी दवाखान्यात सिरियस ॲडमिट आहे की जिची घरची परिस्थिती सांगू शकत नाही एवढी वाईट आहे. मी कधी माझ्यासाठी तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा हे कधी मी आयुष्यात बोललो नाही तुम्हाला लाईव्हमध्ये, पण आज बोलतो की या मुलीसाठी नक्की तुम्ही कमेंट करा आणि तुमची मदत पाठवून तुमचा स्क्रीनशॉट या व्हिडिओच्या खाली टाका, जेणेकरून त्या ताईचा जीव वाचेल, त्या ताईच्या घरच्यांना मदत होईल. आणि मी सुद्धा माझ्याकडून खूप सारी मदत पाठवली आहे, परंतु एकाने किती जरी ओझं घेतलं तर ते ओझं वाटणार, पण सगळ्यांनी ते ओझं घेतल्यानंतर ते ओझं न वाटत, एक हलकी वस्तू वाटेल. त्यामुळे एकदम हे वजन सहज जर पार करायचं असेल, हा खर्चाचं ओझं जे आहे, तर तुम्ही सगळ्यांनी मदत करायला हवी. ओके, तर मी तुमचं नाव मी ज्यांनी ज्यांनी मला यूट्यूबवरून मदत केली त्यांचा एक स्पेशल व्हिडिओ करेल थँक्यूसाठीचा. तर हा व्हिडिओ आहे, नक्की मदत करा. दादा एकदा शिर्डीला येऊन ट्रस्टकडून मदत होऊ शकते, तिला आपण सर्वजण मदत करूया. तुमचा नंबर टाका, मी त्या मदत ग्रुपला तुमचा नंबर पाठवतो. ओके, तर हात जोडून कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त मदत त्या दीदीला पोचवा, कारण की तिची परिस्थिती खूप गरीब आहे. शेतकरी परिवारातली ती मुलगी आहे. तिचं नाव वैष्णवी आहे. माझ्या इन्स्टाला तिचा व्हिडिओ टाकला आहे, तिची परिस्थिती काय आहे किंवा ती कशी आहे दिसायला, कशी बोलते ती ताई, तिचा एक व्हिडिओ मी अपलोड केला इन्स्टाला. माझ्या Kranti Malegaokar Insta ID आहे माझा. आवर्जून मदतीचं आव्हान करतोय, हात जोडून तुम्हाला मदतीचं आव्हान करतोय, नक्की तुम्ही त्यांना मदत करा. मी आता याच्यामध्ये कमेंटमध्ये त्या ताईच्या मामाचा नंबर आहे वाटतं, नंबर टाकतोय आणि तुम्ही मदत कराल अशा अपेक्षा बाळगतो. तुमची छोटीशी मदत एका ताईचा जीव वाचवायला कामाला येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद लाईव्ह बघितल्याबद्दल. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर मी पुन्हा कधी तर लाईव्ह येईल या गोष्टीसाठी. सगळ्यांचं धन्यवाद. ओम साईराम. ए पोस्ट कसं करायचं बाबा?
कॅन्सल करा ना.
नाही, पोस्ट कसं करायचं? दे ना बंटीकडे. बरी पोस्ट केलं ना. उसके नीचे नंबर डालता हूँ.
क्लोज करो, क्लोज करो.